नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हॉल रूम, ड्रॉइंग रूम म्हणजेच लिव्हिंग रूमसाठी काही vastu tips सांगणार आहे. हॉल रूमला आपण अनेक नावाने ओळखतो, जसे ड्रॉइंग रूम, लिव्हिंग रूम, बैठक room, TV room, family room इत्यादी. ही घरातील अशी खोली आहे जिथे संपूर्ण कुटुंब एकत्र येते आणि एकमेकांसोबत दर्जेदार वेळ घालवते. कुटुंबासोबतच आपण आपल्या मित्रांचे, नातेवाईकांचे आणि पाहुण्यांचेही या खोलीत स्वागत करतो. प्रत्येकालाच त्यांची बैठकीची खोली ही सुंदर आणि सुशोभित असावी असे वाटते, कारण ही खोली संपूर्ण जगासमोर आपले प्रतिनिधित्व करते. म्हणून प्रत्येक घरात हॉलरूमचे स्वतःचे महत्त्व असते. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वास्तुशास्त्रानुसार हॉलरूमसाठी कोणत्या दिशा सर्वोत्तम मानल्या जातात, हॉलरूमची अंतर्गत व्यवस्था कशी असावी, हॉलरूमसाठी काही सोप्या vastu tips. चला प्रथम जाणून घेऊयात हॉलरूमसाठी कोणत्या दिशा सर्वोत्तम मानल्या जातात. हॉलरूमसाठी सर्वोत्तम किंवा सकारात्मक दिशा म्हणजे वायव्य दिशा, उत्तर दिशा, ईशान्य दिशा आणि पूर्व दिशा. वास्तुशास्त्रानुसार उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशा नेहमीच प्रकाशमान आणि मोकळी असावी, जेणेकरून पहाटेची सूर्यकिरणे आपल्या घरात सहजपणे प्रवेश करू शकतील आणि आपल्या घराचे वातावरण शुद्ध करू शकतील. सहसा हॉलची रूम ही घरातील एक मोठी आणि उघडी रूम असते, जिथे आपण आपल्या पाहुण्यांचे स्वागत करतो. वायव्य दिशा पाहुण्यांसाठी चांगली मानली जाते, कारण वायव्य दिशेमध्ये हवेचा घटक असतो जो प्रत्येक गोष्टीला हालचाल देतो. यामुळे पाहुणे तुमच्यासोबत दर्जेदार वेळ घालवतात आणि आनंदाने त्यांच्या घरी परततात. म्हणून वायव्य, उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशा हॉलच्या रूमसाठी सकारात्मक मानल्या जातात, म्हणजेच वायव्येकडून पूर्वेकडे जाताना. चला आता जाणून घेऊयात हॉलच्या रूमची अंतर्गत व्यवस्था कशी असावी. हॉल किंवा लिव्हिंग रूमची अंतर्गत व्यवस्था किंवा फर्निचरची व्यवस्था ही तुमच्या हॉलच्या घराच्या कोणत्या दिशेने बांधली आहे यावर अवलंबून असते. म्हणजेच हॉलची रूम जर उत्तर दिशेला, ईशान्य दिशेला किंवा पूर्व दिशेला असेल तर तुम्ही हॉलमध्ये हलके फर्निचर ठेवावे. जर तुमचा हॉल दक्षिण दिशेला असेल, म्हणजे दक्षिण, आग्नेय आणि नैऋत्य दिशेला असेल तर तुम्ही तिथे थोडे जड फर्निचर ठेवू शकता. जर तुमचा हॉल उत्तरेकडे असेल तर या दिशेच्या खिडक्यांवर हलके कापडाचे पडदे लावावे, जेणेकरून सकाळच्या सूर्याची किरणे तुमच्या घरात सहज प्रवेश करू शकतील.
जर तुमचा हॉल दक्षिण दिशेला असेल तर खिडकीवर जाड कापडाचे पडदे लावावे, जेणेकरून सूर्याच्या तीव्र अवरक्त किरणांना घरात प्रवेश करण्यापासून रोखता येईल. उत्तर दिशेला तुम्हाला फिकट रंग वापरायचे आहे, जसे की पांढरा, क्रीम, फिकट हिरवा आणि पिवळा. आणि दक्षिण दिशेला तुम्ही तपकिरी आणि लाल रंगाच्या छटा वापरा, पण तुम्हाला हे रंग फिकट वापरायचे आहेत. या रंगाच्या खूप गडद छटा टाळाव्यात. हॉलमध्ये बसण्याची व्यवस्था अशी असावी, जेव्हा कुटुंबप्रमुख या खोलीत बसतो तेव्हा त्यांनी दक्षिण पश्चिम कोपऱ्यात बसावे आणि उत्तर ईशान्य किंवा पूर्व दिशेला तोंड करावे. यामुळे त्यांच्या विचारांमध्ये स्थिरता येते आणि त्यांना या दिशांमधून सकारात्मक ऊर्जा देखील मिळू शकते. आजकाल TV हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. आपण TV पाहण्यात बराच वेळ घालवतो, म्हणूनच हॉलमध्ये TV अशा प्रकारे ठेवावा की TV पाहताना त्याचे तोंड उत्तर, ईशान्य किंवा पूर्व दिशेला असावे. असे केल्याने आपल्याला मनोरंजन तसेच दिशांची सकारात्मक ऊर्जा मिळू शकते. जेवणाचे टेबल हे हॉलमध्ये वायव्य दिशेला ठेवावे. कुटुंबाचे फोटो तुम्ही नैऋत्येच्या भिंतीला लावू शकता. बऱ्याच घरांमध्ये घराचे प्रवेशद्वार आणि हॉल एकमेकांशी जोडलेले असतात आणि शू रॅक घराच्या आत प्रवेशद्वाराजवळ ठेवला जातो. तर अशा वेळी जर ते ईशान्येकडील प्रवेशद्वार असेल तर अशा ठिकाणी शू रॅक ठेवणे टाळावे. आता बघूयात काही vastuu tips. हॉलमध्ये अवजड आणि अनियमित आकाराचे फर्निचर ठेवणे टाळावे, कारण ते ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा आणतात. जर तुमचा हॉल तुमच्या घराच्या उत्तरेला, पूर्वेला किंवा ईशान्य दिशेला असेल तर तुम्ही हॉलमध्ये देवघर, पाण्याचे कारंजे आणि फिश टँक ठेवू शकता. घरातील हॉल हा घरातील एकमेव अशी जागा आहे जी आपल्या कुटुंबातील सदस्यांव्यतिरिक्त इतर लोकांसाठी खुली आहे. ते सर्व आत जाताना काही ऊर्जा सोबत घेऊन जातात, सकारात्मक किंवा नकारात्मक दोन्ही ऊर्जा. म्हणून आपण हॉलमध्ये एक पारदर्शक काचेच्या भांड्यात समुद्री मीठ ठेवावे. समुद्री मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते. हे मीठ दर 15 दिवसांनी बदलले पाहिजे. हे मीठ कचऱ्याच्या डब्यात टाकू नका. तुम्ही हे मीठ पाण्यात टाकून द्यावे, म्हणजे वॉश बेसिन किंवा सिंकमध्ये. हॉलमध्ये मध्यभागी जड झुंबर लावणे टाळावे. हॉलच्या भिंतीवर नेहमी आनंददायी चित्रे लावा. दुःख किंवा नकारात्मकता दर्शवणारी चित्रे टाळावी. हॉलमध्ये अंधार आणि मंद दिवे लावणे टाळावे. आणि शेवटी हॉलमध्ये नेहमी स्वच्छ आणि गोंधळमुक्त असा ठेवावा. हॉलमधील ऊर्जेचे संतुलन राखण्यासाठी या काही सोप्या vastuu tips आहेत. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या उपयुक्त माहितीचा त्यांना फायदाच होईल. या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.